रामजी सकपाळ नावाच्या एका बहुजनाच्या घरात जन्माला आलेला एक भीमराव की जो आंबावडेकर नावाच्या गुरुजींकडनं ना दत्तक घेतला जातो आणि त्यांचंच नाव घेऊन नंतर भीमराव आंबेडकर म्हणून मोठा होतो त्यांनी प्रचंड अभ्यास केल्यामुळे वेदांमध्ये जसं म्हणलेले ब्रह्म जानयती ती ब्राह्मण हा म्हणजे अभ्यास करून सगळं तो मोठं झालेला आहे तसं त्या अर्थाने भीमराव आंबेडकर ब्राह्मण ठरतात वेदांमध्ये त्या डोक्यामधलं चातुर्वण्याचं भूत कधी जाणार नाही जो शिकलेला असेल जो ज्ञानी असेल तो ब्राह्मणच असेल सोलापूरकर बोलतोय आणि तो त्यांबासाहेबांना ब्राह्मणी करून टाकतो आता ह्याच्या कानाखाली जाळ काढला म्हणजे कनशिलात वाजवली की याच्यातला मनुवाद बरोबर झाला काय गरज यांना शिवाजी महाराजांबद्दल बोलायची बाबासाहेबांबद्दल बोलायची आणि उगच समाजामध्ये विष कालवायची सोलापूरकर तुम्ही जिथे असाल तुम्ही बाबासाहेबांना आरे करून म्हणताय की तो अरे आम्ही म्हणू तो आमचा बाप आहे बाप तू म्हणशील का माझा बाप आहे हा अरे तुला एवढं बोलण्याचं स्वातंत्र्य त्या बाबासाहेबांनी दिलं जप आपले शब्द मागे घे शिवाजी महाराजांबद्दलचे मी मागे घे आणि यांच्याबद्दलही मागे घे नाहीतर कोणी नाही मारलं तरी चालेल पण मी तुला जोडणार मी तुला मारणार बाबासाहेबांचा आणि शिवाजी महाराजांचा अपमान आम्ही नाही सण करणार लोकांना काय म्हणायचं ते म्हणू थे द्या थेट तू त्यांना ब्राह्मण करतोयस आणि अरे अरे तुझी लायकी काय एका पिक्चर मध्ये एक भूमिका घेतली म्हणजे तू काय मोठा अमिताभ बच्चन की काय हे जे काय ते बोलले हा बोललाय तो काय राहुल सोलापूरकर जे काय बरलाय ह्याच्यातनं फक्त वाद निर्माण होऊ शकतात ह्याच्यातनं फक्त माती भडकू शकतात आणि माथी भडकणार आणि ह्याला जन्माची अक्कल शिकवणार आम्ही जे वर्ष